नमस्कार, मी जार सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेवटच्या टप्प्यामध्ये सत्तर ते एकशे वीस हा जो अतिमहत्त्वाचा टप्पा आहे द्राक्ष बागेतील आणि शेवटचा टप्पा आहे, या टप्प्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे समज गैरसमज काही आहेत, यामध्ये आपल्याला ते दूर करायचे आहेत. तर यामध्ये कोणते समज आहेत किंवा गैरसमज आहेत किंवा कोणत्या गोष्टी आपल्याला करायला पाहिजेत किंवा कोणत्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत या आपण या आजच्या व्हिडिओमध्ये लक्षात घेऊया. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ मधात कुठेही स्किप करू नका. आणि आपल्या चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून दिलेली बेल आयकॉन लगेच क्लिक करा. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये कोणी सांगितलेलं असतं की बाबा सत्तर दिवसाच्या किंवा ऐंशी दिवसाच्या नंतर आपण आंतरमशागत करावी का, किंवा तणनाशक कुठलं आपण त्यामध्ये फवारावं का, किंवा पाणी कसं त्या ठिकाणी पाण्याचा नियोजन आपण करायला पाहिजे, भरपूर पाटाने पाणी द्यायला पाहिजे की पाण्याचा ताण द्यायला पाहिजे. शेवटच्या नव्वद दिवसाच्या शंभर दिवसाच्या नंतर कोणीतरी सांगतं आपल्या द्राक्ष बागेला कलर येण्यासाठी चांगले व्हाईट व्हरायटी ज्या आहेत यांना चांगला कलर येण्यासाठी किंवा ब्लॅक व्हरायटी व्हरायटीला देखील चांगल्या स्वरूपाचा कलर येण्यासाठी आपण पाणी बंद केलं पाहिजे, त्याच्याने चांगला कलर वाढीस लागतो. अशा स्वरूपाचे समज गैरसमज प्रचलित आहेत किंवा कोणीतरी सांगतं म्हणून आपण काय करतो, रोटर फटीतनं मारतो, मोगडा फटीतनं मारतो किंवा आपल्या मुळ्यात तोडण्याचा प्रयत्न थोडक्यात आपण करायला जातो. हे शेवटच्या टप्प्यामध्ये होणाऱ्या या बहुतांश चुका आपल्या शेतकरी बांधवाकडून होतात. किंवा एखादं लस्टरसाठी म्हणून सांगितलेलं असतं, असं औषध फवारल्यानंतर चांगलं पांढरं शुभ्र लस्टर येतं किंवा स्कॉर्चिंग आलेली असते आणि ती स्कॉर्चिंग घालवण्यासाठी आपल्याला अमुक अमुक हा घरगुती उपाय करायचा आहे किंवा इतर मार्केटमध्ये या या नावाने औषध आलेलं आहे ते शेवटच्या टप्प्यामध्ये आपण फवारून पाहू. निश्चितच करायला काही हरकत नाही, परंतु एखाद्या दहा ते पंधरा झाडावरती आपल्या पाठीवरच्या पंपाच्या साहाय्याने आपण काही औषधांचं डेमोस्ट्रेशन घ्यावं आणि नंतर तिथे पाच दिवस थांबून किंवा दोन चार दिवस थांबून आपण त्या ठिकाणी काही साईड इफेक्ट नाही झालेत याची खात्री करूनच नंतर ते औषध आपण फवारायला पाहिजे. तर आता सुरुवातीला पाहूया आपण आंतरमशागत ही शेवटच्या टप्प्यामध्ये करायची आहे का नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्याला द्राक्षबागेमध्ये कुठल्याही स्वरूपाची आंतरमशागतीची कामं रोटावेटर किंवा मोगडा किंवा कुळव किंवा इतर कुठलंही तुम्ही जर आंतरमशागतीमध्ये फटीतनं मारत असाल, आंतरमशागत करत असाल तर ते अजिबात आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये करायची नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये काय तर फ्लॉवरिंगपासून ते अगदी द्राक्ष काढणीपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारचा आंतरमशागत द्राक्षबागेमध्ये करायची नाहीये.
त्या ठिकाणी करायचीच असेल तर एकदम काळजी घेऊन आपण मुळांना कुठल्याही स्वरूपाची इजा होणार नाही अशा स्वरूपाचं अंतर ठेवून आपण एखाद्या वेळेस मधनं रोटावेटर किंवा कुळव बाय चान्स खूपच तुम्हाला तणनाश दिसतंय आपल्या द्राक्षबागेमध्ये असं जाणवत असेल तर बेडला आपल्या कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये अशा प्रकारची काळजी घेऊन आपण मधनं रोटावेटर किंवा कुळव मारावा. इवन आपण कसल्याही प्रकारची आंतरमशागत करायची नाहीये. आता हा झाला पहिला समज आणि त्याचं उत्तर. आता पुढे आपल्याला कोणीतरी सांगितलेलं असतं की बाबा द्राक्षबागेला पाणीचं ताण दिल्यानंतर, पाणी तोडल्यानंतर कलर चांगला येतो, लस्टर चांगलं येतं किंवा अमुक अमुक, परंतु हे अतिशय चुकीचं आहे. पाण्याचा ताण अजिबात आपल्याला शेवटच्या टप्प्यापर्यंत द्यायचा नाही. इवन माल काढणीला कातर ज्यावेळेस आपण लावतो तिथपर्यंत देखील आपल्याला कधीच पाण्याचा ताण द्यायचा नाही. आपली द्राक्षबाग ही वापसा कंडिशनमध्ये पांढऱ्या मुळांना जिवंत ठेवण्यासाठी आपण अतिशय योग्यपणे पाण्याचं नियोजन कायमस्वरूपी आपलं चालूच असलं पाहिजे. आता हे पाण्याचं नियोजन जमिनीच्या प्रकारानुसार ठरतं. हलक्या जमिनीमध्ये आपल्याला डेली पाण्याची गरज आहे. हलकी ते भारी जमिनीमध्ये आपण एक ते दोन दिवसाला पाणी दिलं किंवा एक दिवस आड असं पाणी दिलं तरी चालतं. <clears throat> भाऱ्या जमिनी भारी जमिनीमध्ये मात्र चार दिवसाला, तीन दिवसाला, आठ दिवसाला काळ्या मजबूत कसदार जमिनीमध्ये आपल्याला साधारण चार ते पाच दिवसानंतरही पाणी दिलं त्या ठिकाणी तरी चालतं. जमिनीचा प्रकार आपला कसा आहे त्यानुसार आपण पाण्याचे नियोजन आपल्या द्राक्षबागेमध्ये ठेवावं. आणि फटीतनं पाणी द्यायचा जो विषय आहे तो विषय आपण कसा हाताळावा, तर सेटिंगचा स्प्रे गेल्यानंतर जो आपले सेटिंगचे स्प्रे जातात त्या सेटिंगच्या स्प्रेमध्ये आपल्याला भरगच्च चांगल्या स्वरूपाचं पाणी देऊन घ्यायचं आहे. गेल्यानंतर सेटिंगचे स्प्रे गेल्यानंतर पुढे आपल्याला साठ ते सत्तर दिवसाच्या मध्ये एक पाणी आपलं फटीतनं गेलं पाहिजे आणि तिथून ऐंशी दिवसापर्यंत आणखीन एक असं फटीतनं पाणी आपलं फिरलं पाहिजे. असे एकूण तीन ते दोन ते तीन जरी फटीतनं पाणी आपण द्राक्षबागेला दिले तर त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला मिळतात. आता हा पाण्याचा विषय झाला. वापसा कंडिशन आपल्याला काय मेंटेन ठेवायची आहे, मुळांच्या कक्षेमध्ये ओलसरपणा कायम असायला पाहिजे ही आपण काळजी घ्यायला पाहिजे. आता विषय तिसरा जो आहे, अमुक औषध फवारलं तर असं असं कलर येतो, असं असं लस्टर येतं. तर मित्रांनो ते अगोदरच मी तुम्हाला क्लिअर केलंय, डेमो घ्या आणि नंतरच त्या औषधाचा रिझल्ट, त्याचे परिणाम पाहून आपण फवारणी करायला हरकत नाही. याचं एवढंच कारण आहे की बाबा आपण एवढी चार महिने काय तर वर्षभर थांबून खराड छाटणीमध्ये सूक्ष्मघड निर्मितीवरती चाळीस पन्नास हजार रुपये खर्च करून परत या फळछाटणीमध्ये साठ सत्तर हजार रुपये औषधाच्या फवारणीचा खर्च आपला एकरी होत आहे. आणि अशामध्ये जर आपण शेवटच्या टप्प्यामध्ये काही हलगर्जीपणा केला, कुठलं औषध चुकीचं फवारलं गेलं, त्या ठिकाणी आपल्याला कोणालाही बोलता येणार नाही किंवा कोणालाही दोष देता येणार नाही. सर्वस्वी स-, सगळी जबाबदारी ही आपली असते, चूक ही आपलीच, आपल्याकडेच प्रत्येकजण बोट दाखवेल. कुणी जरी तुम्हाला सांगितलं तरी तो त्याच्या अंगावरती काही घेणार नाही. त्यामुळे शेवटच्या टप्प्यामध्ये औषधांच्या फवारण्या अनेक द्राक्ष बागायतदार बागायतदार तज्ज्ञांना विचारून किंवा द्राक्ष तज्ज्ञांना आणि अनुभवी द्राक्ष बागायतदारांना विचारूनच, जर आपण नवखे असाल या क्षेत्रामध्ये तर कोणाला तरी विचारूनच आपण शेवटच्या टप्प्यामध्ये कोणत्याही स्वरूपाची नवीन औषधाची फवारणी आपल्याला माहीत नसलेल्या घेत असताना त्याची चौकशी करूनच आपण फवारणी करा. अन्यथा मण्यांवरती शेवटच्या टप्प्यामध्ये स्कॉर्चिंग जर आली तर व्यापारी आपल्या द्राक्षाला बघायला देखील तयार होणार नाहीत. म्हणून ही काळजी आपण सर्व द्राक्ष बागायतदार बंधूंनी घ्यायला पाहिजे, कारण मार्केटमध्ये एवढ्या कंपन्या आहेत आणि एवढ्या कंपन्यांची हजारो औषधं आहेत आणि या औषधांमधनं जर आपल्याला एखादं नवखं औषध फवारायचं आहे तर ते भुरीसाठी म्हणून असू शकतं किंवा मिलीबगसाठी म्हणून, खोडाळीसाठी म्हणून किंवा लस्टरसाठी, कलरसाठी, फुगवणीसाठी अशा स्वरूपाने आपल्याला असतं. हे आपण काळजीपूर्वक पाहिलं पाहिजे आणि फवारलं पाहिजे. या एक दोन तीन गोष्टी आपण लक्षात घ्या, हे समज गैरसमज दूर करून टाका आणि अगदी व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत चला, द्राक्ष बागायतदार संघाच्या चर्चासत्रामध्ये सामील होत चला आणि द्राक्ष बागायतदार संघाची जी द्राक्ष वृत्त येतं ते आपण चालू केलं तरी हरकत नाही. अशा स्वरूपाने स्वतः अगोदर द्राक्ष शेतीचं ज्ञान घ्या आणि ते अवलंब करा. इतरांच्या भरोशावर द्राक्ष शेती करणं खूप गंभीर झालेलं आहे. एवढंच आजच्या व्हिडिओचा सांगण्याचा उद्देश होता. तर आजचा हा व्हिडिओ द्राक्ष बागायतदार बंधूंना तुम्हा सगळ्यांना कसा वाटला नक्की कळवा आणि आपल्या सहकारी शेतकरी बांधवांना हे या व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. परत एकदा सांगतोय, आपल्या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ हे अशाच नवनवीन माहितीसाठी आपण पाहायला विसरू नका. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.